श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
sangli जिल्ह्यात कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वाधिक मुसळधार पावसाची नोंद. कवठेमहांकाळ तालुक्यात एकाच दिवशी 83.6 मिलीमीटर पावसाची नोंद. sangli जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात सर्वाधिक मुसळधार पाऊस कवठेमहांकाळ तालुक्यात झालेला असून कवठेमहांकाळ तालुक्यात 26 तारखेला शुक्रवारी 83.6 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. तर 2 नंबरला याच दिवशी तासगाव तालुक्यात 69.9 इतकी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर तिसऱ्या क्रमांकाला मिरज तालुक्यात 68.31 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. sangli जिल्ह्यात 26 तारखेला 50.6 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. तर 27 तारखेला sangli जिल्ह्यात 36.2 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. sangli जिल्ह्यात शुक्रवारी 26 तारखेला झालेल्या मुसळधार पावसात मिरज तालुक्यात 68.31 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर जत तालुक्यात 44.1 मिलीमीटर, खानापूर तालुक्यात 59.3 मिलीमीटर, इस्लामपूर परिसरात 27.8 मिलीमीटर, तासगाव तालुक्यात 69.9 मिलीमीटर, शिराळा तालुक्यात 20.8 मिलीमीटर, आटपाडी तालुक्यात 53.4 मिलीमीटर, तर कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वाधिक 83.6 मिलीमीटर, तर पलूस तालुक्यात 47.6 मिलीमीटर, तर कडेगाव तालुक्यात 40.9 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून एकाच दिवसात sangli जिल्ह्यात 50.6 इतका मिलीमीटर मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. तर sangli जिल्ह्यात शनिवारी 27 तारखेला मिरज तालुक्यात 34.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जत तालुक्यात 13.6 मिलीमीटर, खानापूर तालुक्यात 30.7 मिलीमीटर, इस्लामपूर परिसरात 54.5 मिलीमीटर, तासगाव तालुक्यात 37.4 मिलीमीटर, शिराळा तालुक्यात 46.2 मिलीमीटर, आटपाडी तालुक्यात 35.5 मिलीमीटर, कवठेमहांकाळ तालुक्यात 43.1 मिलीमीटर, तर पलूस तालुक्यात 30.7 मिलीमीटर, कडेगाव तालुक्यात 28 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.
शनिवारी 27 तारखेला झालेल्या मुसळधार पावसात इस्लामपूर परिसरात सर्वाधिक पाऊस झालेला आहे. त्यानंतर शिराळा तालुक्यात, त्यानंतर कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात शुक्रवारी ढालगाव मंडळ परिसरात 74.8 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर देशिंग मंडळ परिसरात 90.8 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून कुच्ची मंडळ परिसरात 73.5 मिलीमीटर, कवठेमहांकाळ मंडळ परिसरात 88 मिलीमीटर, तर हिंगणगाव मंडळ परिसरात 90.8 मिलीमीटर पावसाची एकाच दिवशी नोंद झालेली आहे. यामध्ये देशिंग व हिंगणगाव परिसरात शुक्रवारी मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.